सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान हवामान खात्याने राज्यातील काही भागांना मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि पावसाचा इशारा दिलेला आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील आज रात्रीला पावसाचे वातावरण सक्रिय होईल. तर काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील रात्री दरम्यान ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर काही परिसरामध्ये भाग बदलत हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. विदर्भात मात्र मोठ्या पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. ढगाळ वातावरणासह अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा या परिसरामध्ये हलक्या सरी तुरळक ठिकाणी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. उत्तर महाराष्ट्रात देखील आज रात्री बहुतांश भागांमध्ये पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झाले तर उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. तीस तारखेपर्यंत राज्यात बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस दररोज झालेला पाहायला मिळू शकतो.